S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशकात सपासप कोयत्याचे वार, पोलीस प्रशासन का बसत आहे गप्पगार? सामान्य नाशिककरांमध्ये दबक्या आवाजात चर्चा. सविस्तर वृत्त असे, अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील सुमित देवरे नामक युवकाचा कोयत्याने वार करून खून. या घटनेला दोन दिवस उलटतही नाही तर उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत प्रशांत जाधव व मन्ना जाधव या दोन भावंडांची कोयत्याने वार करून निर्घृण हत्या. त्याच दिवशी पिंपळगाव बहुला सातपूर येथील सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्रिगुणानाथ महाराज यात्रेदरम्यान झालेल्या भांडणात युवकावर चाकू हल्ला आणि काल रात्रीच्या सुमारास इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत दामोदर नगर या ठिकाणी झालेल्या कालच्या घटनेत पाच जणांच्या टोळक्याकडून एकोणावीस वर्षीय युवकावर गंभीर वार. चार ते पाच जणांच्या टोळक्याने जुन्या भांडणाच्या कुरापतीतून एका एकोणावीस वर्षीय युवकावर कोयत्याने सपासप वार करून त्यास गंभीर जखमी केले. ही घटना दामोदर चौकातील नरहरी लॉन समोर घडली. रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला. जखमी युवकाला स्थानिक नागरिकांनी एका खासगी रुग्णालयात दाखल केले. या युवकाचे नाव रितेश लाटे, वय वर्षे एकोणावीस, राहणार स्वराज्यनगर पाथर्डी असे आहे. एकीकडे गुन्हा घडल्यानंतर नाशिक क्राईम ब्रांच युनिट एकचे अधिकारी मधुकर कड साहेब यांचे काम निश्चितच कौतुक करण्याजोगे आहे, परंतु गुन्ह्याला थांबवण्याचे काम देखील पोलीस प्रशासनाचे असून यावर पोलीस प्रशासनाने कठोर पावले उचलून अशा गुन्हेगारांचा योग्य तो बंदोबस्त करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. वारंवारच्या घडत असलेल्या खुनांच्या घटनेने सामान्य नाशिककर हा भयभीत झाला असून या भयभीत नाशिककराला धैर्याची आणि आपुलकीची असलेली गरज नाशिक पोलीस प्रशासन पूर्ण करेल काय याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. एस पी एन न्यूजसाठी S P N news bureau, Nashik. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.